कोकणाची ओळख ही निसर्ग संपन्नतेसाठी, स्वच्छ समुद्र किनाऱ्यांसाठी आणि चविष्ट खाद्य संस्कृतीसाठी सर्वदूर आहे. दरवर्षी हजारो पर्यटक कोकणात समुद्र स्नान, जलक्रीडा आणि देवदर्शनासाठी गर्दी करतात. मात्र अलीकडच्या काळात कोकणातील पर्यटनाला नवा श्वास मिळत आहे, तो म्हणजे कांदळवनातून होणारी कायाकिंग सफारी. निसर्गाच्या जवळ जाण्याचा आणि त्यातच विरघळून जाण्याचा एक विलक्षण अनुभव म्हणजे खारफुटी वनात केलेला कायाकिंग सफारीचा विहार. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही कोकण पर्यटनासाठी निघालो होतो. गणपतीपुळेचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही मालवण आणि वेंगुर्ला या तळकोकणातील रम्य परिसरात दोन दिवस थांबलो. समुद्र किनाऱ्यावरील सौंदर्य आणि साहसी जलक्रीडा या कोकणाच्या नेहमीच्या ओळखीच्या पलीकडे काहीतरी वेगळं अनुभवायचं होतं आणि तिथंच आम्हाला माहिती मिळाली, कांदळवनामधून कायाकिंग सफारीचं आयोजन केलं जातंय. ही कल्पना चित्तथरारक होती. कांदळवन म्हणजे खाड्यांमध्ये गोड्या आणि खारट पाण्याच्या संगमावर वाढणारी घनदाट खारफुटी वने. कोकणात अशी अनेक खाड्यांची स्थानं आहेत जिथेही निसर्गनिर्मित जंगल वाढलेली आहेत. अशी वने फक्त जैवविविधतेसाठीच नाही तर पर्यटनाच्या दृष्टीनेही अत्यंत मौल्यवान आहेत. भरती ओहोटीचा सामना करत ही झाडं जमिनीला धरून ठेवतात, वादळांपासून किनारपट्टीचं रक्षण करतात आणि अनेक जलचर प्रजातींसाठी आश्रयस्थान ठरतात. अलीकडे या निसर्ग संपदेच्या केंद्रात कायाकिंग सारख्या उपक्रमांद्वारे पर्यटनाला चालना मिळत आहे. कायाकिंग म्हणजे लाकडी किंवा फायबरच्या छोट्या बोटीतून पाण्याच्या प्रवाहावर शांततेने फिरणे. संथ लाटांवर हेलकावत कांदळवनाच्या रांगांमध्ये प्रवेश करताना जे दृश्य दिसतं ते शब्दातीत असतं. डोक्यावरून सूर्यकिरण गाळून येतात, आजूबाजूला पक्ष्यांचा कलरव आणि समोर फक्त निळसर पाणी आणि हिरवळीचा प्रदेश. क्षणभर असं वाटतं की आपण महाराष्ट्रात नसून केरळच्या बॅकवॉटरमध्ये किंवा अगदी अमेझॉनच्या जंगलात आहोत. या संकल्पनेचा फायदा केवळ पर्यटकांनाच होत नाही तर स्थानिकांनाही रोजगाराच्या संधी मिळत आहेत. कांदळवन निसर्ग पर्यटन योजना अंतर्गत गेली आठ वर्ष या उपक्रमाचं यशस्वीपणे संचलन केलं जात आहे. या योजनेतून कांदळवनाचं संरक्षण, जैवविविधतेचा अभ्यास आणि स्थानिकांना प्रशिक्षण व मार्गदर्शन या गोष्टींवर भर दिला जातोय. शासनाच्या कांदळवन संरक्षण आणि उपजीविका निर्माण योजना अंतर्गत कोकणात अनेक केंद्र विकसित करण्यात आले आहेत. सध्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यांमध्ये विविध कांदळवन पर्यटन केंद्र कार्यरत आहेत.
काळिंजे, दिवे आगर, आंजर्ले, पावस, तारामुंबरी, मिठमुंबरी, वेंगुर्ला, आचरा अशा ठिकाणी कायाकिंग अनुभव घेता येतो. प्रत्येक ठिकाणी भौगोलिक रचना, स्थानिक लोकजीवन आणि नैसर्गिक सौंदर्य वेगळं असून एकच गोष्ट सामायिक आहे, ती म्हणजे निसर्गाशी एकरूप होण्याची संधी. या केंद्रावर स्थानिक लोकांकडून पर्यटकांना मार्गदर्शन मिळतं, बोट चालवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं आणि अनेक ठिकाणी स्थानिक गृहिणी घरगुती जेवणाची सोयी उपलब्ध करून देतात. पर्यटकांनी केलेल्या खर्चाचा थेट लाभ स्थानिक जनसमुदायापर्यंत पोहोचतो. ही साखळी केवळ निसर्ग पर्यटनापुरती मर्यादित नाही, तर स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणारी ठरते. या प्रवासातून आम्हाला एक महत्त्वाचा संदेश मिळाला. पर्यटन म्हणजे केवळ मजा नाही, तर ती एक जबाबदारी आहे. निसर्ग आपल्याला जे देतो त्याचं जतन करणं आणि त्यातून शाश्वत रोजगाराच्या संधी निर्माण करणं ही काळाची गरज आहे. कोकणातील कांदळवन पर्यटन ही त्या दिशेने टाकलेलं सकारात्मक पावलं आहेत. कोकणातील नवे अनुभव शोधणाऱ्या पर्यटकांसाठी ही कायाकिंग सफारी म्हणजे एक पर्वणीच आहे. जलचर सृष्टी, हिरव्या खाऱ्या झाडांची फुललेली रचना आणि शांततेत हरवून जाण्याची संधी, हे सारं एका अद्भुत अनुभवाचं रूप घेऊन आपली वाट पाहत आहे.
काय यायचंय, अ, नुसता अ, समुद्रकिनारा किंवा लाटांचा आस्वाद घेण्याकरता नाही, तर ही जी काही अ, काया सफारी आहे, एक अ, समुद्रापासून तुटणारी जी खाडी असते त्या खाडीमधून असंख्य अशा खाड्या अ, कोकणाच्या नदीला मिळतात आणि त्याच अ, नदीचा एक भाग या खाडीतून आम्ही आज फिरतोय, अ, काया सफारी करतोय, कायाकिंग. अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील अ, हा एक अ, म, खवणे बीच आहे. सकाळी आम्ही मालवणच्या बीचवर अ, सिंधुदुर्ग किल्ले किल्ले सिंधुदुर्गाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर या काया सफारीचा आम्ही आज आनंद घेतो. अ, हे जे काही जंगल आहे तुम्ही बघता खाडती, एक संरक्षित जंगल आहे आणि या जंगलामुळेच कोकणला एक ऑक्सिजन भूमी म्हणतात, कारण की अ, प्राणवायू देणारं हे जंगल आहे खारफुटीचं आणि या जंगलातून आज आम्ही कायाकिंगची सवारी करतोय. नक्की पर्यटनाला या आणि मी नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून या काया सफारीचा आनंद घेऊ शकता. नुसतं अ, काश्मीरमध्ये आपण हे पाहू शकत होतो अ, फास्टमध्ये, आता मात्र कोकणामध्ये देखील ही गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. थोडे आम्ही नौके आहोत, कारण की हे वल्लवरे <laughs> मारताना थोडंसं आम्हाला त्रास होतोय, कारण की रिव्हर्स घेताना वगैरे अशा प्रकारे तक्रार होत आहेत. हा आमचा कार ड्रायव्हर एक नंबर आहे घाटामध्ये, मात्र <laughs> काया चालवताना फेल झालेला आहे. अरे.